15 ऑगस्ट 2024 आपला 78वा स्वातंत्र्य दिन कवाड गावामध्ये अतिशय जल्लोषपूर्ण वातावरण संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळा कवाडमधील विद्यार्थ्यांनी गावात संपूर्ण प्रभात फेरी काढून संपूर्ण गावामध्ये मिरवणुकीसह स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष साजरा केला. ग्रामपंचायत कवाड खुर्द येथील ध्वजारोहण सरपंच सौ मयुरीताई संदेश गुरव यांच्या शुभहस्ते पार पडले, तर जिल्हा परिषद केंद्र शाळा कवाड येथील ध्वजारोहण भाजपा युवा मोर्चाचे भिवंडी तालुका अध्यक्ष माजी सरपंच निलेश गुरुनाथ गुरव साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी कवाड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते व भाषणे सादर केली. त्यानंतर मुख्याध्यापक श्री विजयकुमार भोईर सर यांनी प्रास्ताविक केले, तर केंद्रप्रमुख सोमनाथ गोडसे सर, विलास गुरव सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व उपसरपंच प्रशांत रामचंद्र डोंगरे व भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष निलेश दादा गुरव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन देखील केले. त्यानंतर ग्रामपंचायत कवाडतर्फे मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेत उत्तीर्ण झालेला कवाड केंद्रातील विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला व कवाड शाळेतील शाळेसाठी सहकार्य करणाऱ्या नमो मोयर फाउंडेशन, लर्निंग स्पेस फाउंडेशन गणेशपुरीचे संस्थापक नितीन ओरायन सर, अशोक वासुदेव भावे राहणार पुणे, संदीप अंबादास राऊत कवाड, गौरव कृष्णा पाटील राहणार बोरिवली कुकसे, श्री गोरख चौधरी वालशिंद व NMMS परीक्षेत कवाड शाळेतील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान देखील करण्यात आला. तसेच कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना 1000 वह्यांचे व छत्र्यांचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी भिवंडी पंचायत समितीच्या माजी सभापती नमिताताई निलेश गुरव, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष मधुकर गुरव, संदेश गुरव, ग्रामपंचायत सदस्य सौ नीलम रमेश राऊत, सौ कोमल इंद्रजित गुरव, सौ पूनम सुदाम गुरव, ग्रामपंचायत सदस्य आकाश जाधव, ग्रामविकास अधिकारी हनुमंत जाधव, ॲडव्होकेट पंकज गुरव, श्री नरेश माळी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सौ दीपाली ठाकरे, अरविंद पाटील, संतोष गुरव, किरण गुरव व गावातील ज्येष्ठ नागरिक श्री रामचंद्र डोंगरे, प्रकाश जाधव, दशरथ जाधव तसेच ग्रामपंचायत कर्मचारी दीपक गुरव, मिलिंद गुरव, मोनिश गुरव व इंद्रजित गुरव, सुदाम गुरव, गोवर्धन गुरव व इतर ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता की वंदे वंदे, असा आवाज पाहिजे आपल्याला. खरोखर म्हणजे जी गुलामगिरी काय असते तो इतिहास बघितला तर आजी अंगावर काटा येईल अशी परिस्थिती त्यावेळी होती. पण आपण हे ज्या सोन्याचे दिवस बघत आहोत की त्यावेळी अनेक महापुरुषांनी, क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, तेव्हा कुठे आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. स्वातंत्र्य हे आपल्याला सहजासहजी भेटलेलं नाही. त्या संसाराची पर्वा ना केली, असत असत फासावर गेले आणि त्यांच्या बलिदानामुळे आज आपल्याला सोन्याचे दिवस बघायला भेटत आहेत. ज्या ज्या महापुरुषांनी, क्रांतिकारांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्वांना मी आज या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि सांगतो, उत्सव तीन रंगाचा आभाली आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाली आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. खरोखर आपण जर बघितला, स्वातंत्र्यानंतर जर आपला देश शेती, तंत्रज्ञान किंवा खेळ असो, वैज्ञानिक दृष्ट्या असो, आज जगामध्ये अग्रेसर आहे. आज आपला देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे. आज खरोखर मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही या देशाचे भविष्यात म्हणून तुम्ही खूप अभ्यास करा, जेणेकरून आपल्या शाळेचा नाही गावाचा पण नाव लौकिक होईल. आज बघितलं तर या शाळेमध्ये आपण बघितला, इतर तुम्ही जिल्हा परिषद शाळा बघा, आपली कवाडची शाळा बघा, आज या ठिकाणी असं वाटतं की खरोखर एखादी शहरातली शाळा आहे, कुठल्या सोयी नाही तिथे.
गुरव साहेब, या गावच्या प्रथम नागरिक मयुरी संदेश गुरव, तसेच भिवंडी पंचायत समितीच्या माजी सभापती नमिताताई निलेशजी गुरव, तसेच विलास सर, या कवाड केंद्राचे केंद्रप्रमुख गोडसे सर, संदेशजी गुरव, तसेच बोरपाडा शेलारचे माजी सदस्य नरेश माळी. पण बॉर्डरवर तर जात नाही, पण आपलं कर्तव्य आहे की आपण देशसेवेसाठी काय केलं पाहिजे. जो जो ज्या ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे, चांगली सेवा केली पाहिजे. जे काय लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लोकांची कामं केली पाहिजेत. शाळेतील शिक्षक असतील त्यांनी प्रामाणिकपणे शाळेचं काम केलं पाहिजे. मागे विलास सरांनी आता जस्ट सांगितलं की बाबा या शाळेमध्ये मला शिकवण्याची इच्छा होती किंवा माझा आता वेळ जो आहे एक तास मी या शाळेसाठी देऊ इच्छितो, पण शाळेतून तसा रिस्पॉन्स मिळाला नाही किंवा शिक्षकांनी तशी काही सहमती दर्शवली नाही असं मला वाटत नाही.
To be an Indian and I love my country.
तर मी त्या
Yeah, thanks very much. Jai Hind, Jai Bharat.
अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी शिवाजी महाराजांच्या विषयी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर 1630 मध्ये झाला. त्यांनी आदिलशाह, निजामशाह, मुघलशाह यांच्या विरुद्ध अनेक लढाया केल्या. त्यांनी त्यांच्या दरबारात अनेक धर्मांच्या जाती निष्ठावान माणसे होती. त्यांनी त्यांच्या अंगी अनेक.
माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या राष्ट्रध्वजाविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. आपल्या देशाचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे, म्हणजेच त्यामध्ये तीन रंग आहेत.
सर्वात वरच्या बाजूचा केशरी, मध्यभागी पांढरा, तर सर्वात खाली हिरवा रंग आहे. मध्यभागी पांढऱ्या रंगामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्यास 24 आऱ्या आहेत. केशरी रंग त्यागाचे प्रतीक आहे, पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. ध्वज फडकताच आपण सर्वजण ध्वजाला सलामी देऊन मान राखतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्याचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी भारताला इंग्रजांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी ते आयुष्यभर झटले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, त्यांना ही घोषणा केली. त्यांना अनेक वेळा तुरुंगात जावं लागले. शेवटी देश स्वातंत्र्य झाला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
या दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजळली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट, स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे 150हून अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला. आम्ही या देशाचे सैनिक आहोत, सेवक आहोत हे नेहमी लक्षात ठेवून मी नेहमी चांगल्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करेन. मी माझ्या ज्ञानाचा उपयोग देशसेवेसाठीच करेन अशी शपथ आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
15 August. At first, I wish you all a very happy Independence Day. Today we are celebrate 78 the India. On this day in 1947, India became free from British rule. This day is our national festival. It is celebrated all over the India. We should love our country. I am proud to be an Indian. Jai Hind.
चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, या तिरंगी झेंडा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा कुरंगुरव, इयत्ता 7वी. आज 15 ऑगस्ट
आपण येथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला
Parents and my dear friends. My name is Palak Rakesh Chaube. I am studying in 8th class. At first, let me wish you all a very happy Independence Day. Today I am here to present a speech on Independence Day. On 15 August 1947, India got freedom from the British rule. Since then, every year we celebrated Independence Day on 15 August. We should
व्यक्त करते. मित्रांनो, आपल्याला अनेकांचे नावेही माहीत नाही. परिजयांच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पंथी, तेथे कर माझे तुलती, तेथे कर माझे तुलती. रणावीर स्वातंत्र्य कोणा मिळाले हा जगाच्या इतिहासाचा नियम. भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेक वीर वीरांगना, बालवीर बालिका यांनी आत्मबलिदान दिले. ज्यांनी देशासाठी रक्त सांडिले त्या वीरांच्या स्मृती आजही पूजनीय, वंदनीय, प्रेरणादायी आहेत. अशा सर्व
आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आपला भारत देश इंग्रजीच्या ताब्यात होता. 150 वर्ष आपल्या देशावर इंग्रजीची गुलामीगिरी होती. त्यांनी आपल्या देशावर किती तरी किती कडक कायदे लादले होते. त्यात भारतीय लोकांचे अतोनात हाल झाले. त्या त्रासातून मुक्ती होण्यासाठी.